आमच्या मनोकामना पूर्ण होतील याच्यामध्ये नवल नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा मनोकामना पूर्ण झाली. वयाच्या सोळाव्या वर्षी भगवान शंकराच्या पिंडीवरती छत्रपती शिवरायांनी रक्ताचा अभिषेक घातला होता. कुठे? रायरेश्वराच्या मंदिरामध्ये आपली करंगळी कापली आणि त्या करंगळीमधून जे रक्त निघत होतं त्या रक्ताने भगवान शंकराच्या पिंडीचा अभिषेक केला आणि स्वराज्य स्थापनेची शपथ त्या ठिकाणी वयाच्या सोळाव्या वर्षी घेतली. तर ते स्वराज्य स्थापनेचं कार्य, स्वराज्य स्थापनेचं जे स्वप्न आहे ते स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. कुणाच्या कृपेने? भगवान शंकराच्या कृपेनं, भगवान भवानी मातेच्या कृपेनं. आज त्या राजांची सुद्धा आपल्यावरती कृपा आहे. पाठीमागे जयंती होऊन गेली, किती तारखेला झाली? किती फेब्रुवारी? एकोणीस फेब्रुवारी. खऱ्या अर्थाने अहोभाग्य आपण आहे की आज आपण हयात आहोत, ही करतोय आपण हा सुख सोहळा साजरा. कारण की आज जर राजे झाले नसते तर आपलं कीर्तन सुद्धा या ठिकाणी झालं नसतं. ही कृपा त्यांची सुद्धा आहे. जगामध्ये तेहतीस कोटी देवाचे मंदिरं बघायला मिळतील आपल्याला, कोट्यावधी मंदिरं असतील, परंतु ज्याचं एकही मंदिर नसताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव बनवून प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी मंदिर बनवलं असे एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्यावेळी छत्रपती शिवरायांचा फोटो आपण बघतो ना, वरती नाव टाकलेलं असतं जाणता राजा, बरोबर आहे? हा, जगाच्या पाठीवरती जाणता कुणाला म्हणावं? जाणता हा फक्त दोन व्यक्तीला म्हटलं, व्यक्ती म्हणण्यापेक्षा दोन तत्वांना म्हटलं. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये तुकोबाराय सांगतात की देव जाणता देव जाणता आपुलिया सत्ता एकाएकी. जाणता शब्द संपूर्ण गाथ्यामध्ये तुकोबाराय फक्त दोन वेळा वापरतात. किती वेळा? जाणता कुणाला म्हणावं? पहिला शब्द देव जाणता, प्रथम शब्द देवासाठी, आणि दुसरा जाणता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. तिसरा जाणता आजपर्यंत जन्माला आला नाही. पहिला जाणता भगवंत, दुसरे जाणते छत्रपती शिवाजी महाराज. अरे जाणता कुणाला म्हणावं? जे आपली जी प्रजा आहे, जी रयत आहे, ज्यांनी रयतेचं अंतकरण जाणलं, त्यांचं दुःख जाणलं, त्यांची तळमळ, त्यांचं कळवळा जाणला ना, त्यांना जाणता म्हणावं. एक वेळचा प्रसंग आहे, कदाचित तुम्ही ऐकलेलाही असेल. सज्जन गडावरती समर्थांचं पोट दुखू लागलं. जरी राजे होते तरी त्यांनी संत महात्म्याचं नामचिंतन सोडलं नाही. गाथ्याचा अभ्यास त्यांनी केला होता. तुकोबारायांना गुरु त्यांनी केलं होतं. कुणी? छत्रपती शिवाजी महाराजांनी. संत महात्म्यांच्या तत्वाप्रमाणे चालत होते, संत महात्म्यांच्या तत्वाप्रमाणे आपलं आयुष्य ते जगले. ज्यावेळी सज्जन गडावरती समर्थांचं पोट दुखत होतं, ही बातमी ज्यावेळेस राजांच्या कानावरती पडली, आपल्या घोड्यावरती बसले, घोड्याला टाप मारली आणि सज्जन गडावरती येऊन पोहोचले. समर्थही झोपलेले आहेत. पूर्वीचे काही डॉक्टर नव्हती, हॉस्पिटल नव्हती, मोठे मोठे वैद्यराज असायचे. वैद्य त्या ठिकाणी औषध उगाळण्याचं काम त्यांचं चालू आहे.
राजे त्यांना विचारतात, वैद्यराज अहो समर्थांचं गुरुजींचं पोट दुखतंय, तुम्ही अजून त्यांना औषध दिलं नाही का? त्या वैद्यराजाने सांगितलं, राजे अहो औषध तयार आहे, पण औषध ज्याच्यामध्ये द्यायचंय ना ती वस्तू माझ्याकडे नाहीये. राजे म्हटले, काय कमी पडलं, कशामध्ये औषध द्यायचंय ती गोष्ट मला सांगा, मी घेऊन येतो, मी उपलब्ध करतो. वैद्याने सांगितलं, राजे समर्थांचं पोट दुखतंय ना, औषधी उगाळून तयार आहे, फक्त ही औषध वाघिणीच्या दुधामध्ये द्यावं लागतं, वाघिणीचं दूध नाही. राजांनी सांगावं, वाघिणीच्या दुधाची काळजी तुम्ही करू नका, वाघिणीचं दूध मी घेऊन येतो. मला सांगा, वाघिणीचं दूध आणणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो? वाघिणीचं दूध काढायचं म्हणजे शेळीचं दूध काढायचं आहे का? अजिबात नाही. शेळीचं दूध काढायचं म्हटलं तरी आपली काबरगुंडी उठते, गडबडून जातो आपण, ज्यांना माहिती नाही ते. मग वाघिणीचं दूध त्या ठिकाणी घेऊन यायचं आणि समर्थासाठी आणायचंय, आपल्या श्रीगुरूसाठी आणायचंय. राजे घोड्यावरती बसले, घोड्याला टाप मारले आणि सह्याद्रीच्या उंच कड्यावरती घोडा घेऊन गेले. सकाळी आठ वाजता उंच कड्यावरती त्या ठिकाणी घोडा घेऊन गेले. संपूर्ण डोंगरावरती गवत हे वाढलेलं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, कुरुळ कुरुळ गवत वाढलेलं आहे. आठ वाजता त्या ठिकाणी त्या डोंगराकडे बघू लागले. आता वाघिणीचा शोध घ्यायचा आहे, दूध वाघिणीचं घेऊन जायचे, अगोदर वाघिणा कुठे आहे हे शोधावं लागलं. उंच कड्यावरती जाऊन त्या ठिकाणी आजूबाजूला दऱ्याखोऱ्यामध्ये आजूबाजूला बघू लागले. ज्यावेळी आपल्या मनामध्ये एखाद्या गोष्टीची उत्कंठा असेल, तीव्र इच्छा असेल ना, तर त्या ठिकाणी ती गोष्ट आपल्याकडे खेचली जाते. हा निसर्गाचा काय आहे, नियम आहे. बरं, फक्त इच्छा असून चालतं का हो? फक्त इच्छा असून चालत नाही, त्याच्यासाठी माणसाने प्रयत्नवादी सुद्धा असायला पाहिजे. मनामध्ये तीव्र असणारी उत्कंठा निर्माण झाली की वाघिणीचं दूध पाहिजे. समोर बघू लागले, समोर बघू लागले. मग त्या ठिकाणी पाहिल्यानंतर त्या कुरुळ्या कुरुळ्या गवतामधून त्या ठिकाणी त्यांना दोन वाघिणीचे बछडे येताना दिसले. पाहिलं, आनंद झाला. ज्या अर्थी वाघिणीचे वाघिणीचे बछडे समोरून येत आहेत त्या अर्थी शंभर टक्के वाघीण जवळ आसपास असली पाहिजे. बछड्यांना पाहिलं, सबदिशी आपल्या म्यानावर मधली तलवार बाहेर काढली, तलवारीचा आवाज झाला. झोपलेली जागी वाघीण ही जागी झाली की कोणीतरी मनुष्य माझ्या बछड्यावरती वार करेल, माझे बछडेही मारून टाकेल. म्हणून वाघीण त्या जाळीमधून बाहेर आली. जसं छत्रपतींना समोर बघितलं, हा कोणीतरी मनुष्य आहे, माझ्या बछड्याला मारीन, हातामध्ये तलवार आहे, दृश्य पाहिलं. त्या वाघिणीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अंगावरती झेप घेतली. जशी झेप घेतली, आपल्या हातामधली तलवार ही वाघिणीच्या दिशेने फेकली. वाघिणीच्या जवळ ही तलवार पडली, वाघिणी स्तब्ध झाली. छत्रपती समोर गेले आणि वाघिणीच्या समोर जाऊन वाघिणीसोबत बोलू लागले. हा प्रसंग जो आहे हा इतिहासामध्ये हस्तलिखित आहे, इतिहास याला साक्षीदार आहे की त्या ठिकाणी राजांनी वाघिणीसोबत संवाद साधला. समोर गेले, सांगितलं, बाई तुझं माझं काही वैर नाही. ज्या अर्थी ही शब्द वाघिणीने ऐकले, अरे हा मनुष्य असून माझी आमच्या प्राण्याची भाषा बोलतो म्हणजे हा काही सर्वसामान्य नाही. ती वाघीण बोलू लागली, कोण आहात तुम्ही, आमची भाषा बोलता, नेमकं आहात कोण तुम्ही? त्यावेळेस छत्रपतींनी सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराज आहे. हे नाव ऐकलं, वाघीण त्या ठिकाणी बोलू लागली, राजे तुमच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मातीमध्ये आमचा जन्म झाला, आम्ही भाग्यवान आहोत. आम्ही जरी प्राणी असलो ना तरी सुद्धा प्राण्या प्राण्यामध्ये सुद्धा आमची चर्चा होते. तुमच्यासारखे राजे आम्हाला मिळाले, आमचं अहोभाग्य आहे. हे संपूर्ण जंगल, ही दरीखोरी म्हणजे आमचं घर आहे. राजे आज तुम्ही आमच्या घरी आलात, तुमची काय सेवा करू सांगा. राजाने सांगितलं, सेवा सेवा काही जास्त मोठी नाही, काम काही जास्त मोठं नाही माझं, फक्त मला तुझं दूध हवंय, माझ्या श्रीगुरूंचं पोट दुखतंय त्यासाठी दूध हवंय. वाघिणीने सांगितलं, दूध मी देऊ शकते तुम्हाला, परंतु आजही मी अभागी आहे, कारण की प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये प्रभू रामचंद्राने चोवीस प्राण्यांना शाप दिला. माझी इच्छा जरी असली की तुमची सेवा करायची तरी मी नाही तुमची सेवा करू शकत. दोन्ही डोळ्यामध्ये ना अश्रू वाहू लागले वाघिणीच्या, का सेवा करू शकत नाही म्हटल्यावरती वाघीण सांगते, राजे प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी चोवीस प्राण्यांना शाप दिला, त्याच्यामधली मी एक वाघीण, मला असा शाप मिळालेला आहे की एरवी तुला दूध येणार नाही, ज्यावेळी तुझे बछडे तुला पिण्यासाठी येतील ना त्यावेळी फक्त तुला दूध येईल. मला जर एरवी दूधच येणार नसेल तर मी तुमच्या श्रीगुरूंसाठी दूध देऊ कसं? छत्रपती शिवाजी महाराज सांगतात की त्याची चिंता त्याची काळजी तू करू नको, ते कसं काढायचं ते मी पाहतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली मांडी घातली, वाघिणीच्या जवळ बसले, आपले दोन्ही हात जोडले, मुखाने काहीतरी पुटपुटू लागले, काहीतरी मंत्र म्हटले आणि जसं डोळे उघडले तसं त्या वाघिणीच्या स्तनामधून दुधाच्या धारा वाहू लागल्या. एरवी जी वाघिण कधी दूधच देऊ शकत नव्हती, ज्यावेळेस दुधा दुधाच्या धारा वाहू लागल्या त्यावेळी ती सुवर्ण पात्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दूध त्या ठिकाणी घेतलं. कारण की वाघिणीचं दूध एवढं तीक्ष्ण असतं, एवढं तीक्ष्ण असतं, सर्वसामान्य भांड्यामध्ये जर आपण घेतलं तर ती त्या भांड्याला छिद्र पाडून ते जमिनीमध्ये निघून जातं. ते दूध घेतलं, आता वाघीण पुन्हा रडू लागली, राजे तुम्ही देव आहात का? राजे कोण आहात तुम्ही? जिथं साक्षात देवाचा शाप सुद्धा काय ठरला, खोटा ठरला. तुम्ही सर्वसामान्य नाहीत, तुम्ही भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहेत. दूध तुम्हाला प्राप्त झालं, मिळालं, परंतु मला एक सांगा, कुठल्या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे? कुठले मंत्र तुम्ही म्हटलात की एरवी मी कधी दूध देऊ शकत नाही तरी दूध या ठिकाणी तुम्हाला प्राप्त झालं, कुठले मंत्र म्हटलात? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सांगतात की बाई मी कुठले मंत्र उच्चारण केला नाही, नाही तुम्ही हात जोडून काहीतरी बोलत होतात, काय म्हणलात? त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज सांगतात, मी कुठले मंत्र म्हटलो नाही, मी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा एक अभंग म्हटलो, फक्त अभंग म्हटलो, कारण की त्या अभंगामध्ये एवढी ताकद आहे, ती अभंग जी आहे ज्याचा कधी भंग होणार नाही ती असणारी अभंग जे आहेत, जो अभंग जो तुकोबारायांचा गाथा वारकरी संप्रदायाचा पाचवा वेद मानला जातो ना, त्या गाथ्यामधला अभंग मी म्हणलो की राम तुकाराम लक्षपूर्वक ऐका की राम तुकाराम दो नाम एक अंग, उनका सेतू भंग गया इनका सेतू अभंग. संत महात्मे ही देवापेक्षा श्रेष्ठ आहेत.